नमस्कार सर,
नमस्ते.
तुमचं नाव सांगू शकता मला?
निलेश शामराव गायकवाड.
निलेश शामराव गायकवाड. अ, सर तुम्हाला काय त्रास होत होता?
शुगरचा त्रास.
अच्छा, शुगर सर किती वर्षापासून होती सर तुम्हाला?
दोन हजार आठ.
दोन हजार आठ पासून, आज दोन हजार चोवीस, बरेच वर्ष झाले तुम्हाला शुगर आहे. शुगरची बरीचशी औषध सर तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी केली असतील ना?
होय.
बरं, मग सर मागच्या महिन्यामध्ये सर तुमची शुगर किती होती तुम्ही चेक केल्यानंतर?
साडेतीनशे शुगर होती.
अच्छा, जेवणा अगोदर शुगर किती होती तुमची
जेवणा अगोदर दोनशे पंच्याहत्तर होती.
आणि जेवणानंतर?
साडेतीनशे.
साडेतीनशे होती. मग आता तुम्ही आमच्या कंपनीचे हे जे काही supplement product, food supplement product घेतले, त्यानंतर सर तुम्ही आत्ता शुगर तुमची डायबिटीज ज्यावेळी चेक कर केली त्यावेळी सर रिपोर्टमध्ये सर तुम्हाला काय फरक जाणवला?
हं, हं.
किती आता शुगर किती आहे सर तुमची?
जेवणा अगोदर एकशे तीन आहे आणि जेवल्यानंतर दीडशे आहे.
अच्छा, जेवल्यानंतर दीडशे शुगर आता तुमची आहे. ओके. यासोबत सर तुम्ही ज्यावेळी घेतलं होतं त्यावेळी तुमच्या पायाला एक सर जखम सर झाली होती, ती जखम बरी झाली का सर?
हो, झाले बरं.
जरा तुम्ही दाखवू शकता का? या ठिकाणी पूर्ण असा खड्डा होता, ती जखम बऱ्यापैकी सर तुमची बरी झालेली आहे.
हां. आहे.
चला ठीक आहे. हे औषधं सर तुम्ही काय काय घेतली दाखवू शकता का एक मिनिट? हां, हे फिट प्रो प्लस आहे, हे कधी घेता सर तुम्ही?
प्रो प्लस.
सकाळी एक टाईम आणि सकाळी दोन गोळी आणि
दोन, सकाळी दोन,
हां,
संध्याकाळी दोन गोळी.
रात्री दोन.
अच्छा ठीक आहे. दुसरं काय आहे कॅप्सूल? डायबो कॅप्सूल आहे ना?
काय
हां.
हां, ही कधी घेता?
एक
सकाळी एक आणि संध्याकाळी एक.
जेवणा
अच्छा, सकाळी एक आणि संध्याकाळी एक घेता. जेवणा अगोदर घेता, जेवणानंतर घेता?
जेवणा अगोदर.
जेवणा अगोदर.
जेवणा अगोदर घेता. ही काय आहे? ओमेगा.
हं.
हां, ही कधी घेता सर तुम्ही?
सकाळी एक उपाशीपोटी,
नाही, जेवणानंतर रात्री.
हां, जेव जेवणानंतर घेता.
जेवणानंतर.
अच्छा चला ठीक आहे. आणि ही काय ग्रीन-टी, ग्रीन-टी घेता ना?
ग्रीन-टी. हो.
चालेल, ठीक आहे सर. ओके, तुम्हाला चांगला सर रिझल्ट आलेला आहे.
हो.
यानंतर तुम्ही रेग्युलर करा, म्हणजे तुमचं पूर्णपणे जे काही त्रास असेल तो पूर्णपणे संपून जाईल. Thank you.